अहमदनगर जिल्ह्यातील दमदार शैक्षणिक पावलानंतर श्री व्यंकटेश एज्युकेशन सोसायटीची पुणे जिल्ह्यातील पहिली शाखा आता एक जून दोन हजार सतरा पासून आळेफाटा येथे. सीबीएसई बोर्ड मान्यताप्राप्त स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा. प्ले ग्रुप ते इयत्ता चौथीपर्यंतच्या आपल्या बालगोपाळांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी आम्ही आलोय आता आपल्या शहरात. सुसज्ज सायन्स लॅब, कम्प्युटर लॅब, प्रशस्त library, maths lab, music room, social science lab, art room आणि इतरही बरंच काही फक्त स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्येच. राष्ट्रीय एकात्मता जपण्यासाठी आषाढी एकादशी, दिवाळी, ख्रिसमस, ईद, स्वातंत्र्य दिन असे वेगवेगळे उपक्रम स्ट्रॉबेरी स्कूलची खासियतच ठरली आहे. मुलांकडे वैयक्तिक लक्ष, जाण्या येण्यासाठी सुरक्षित बससेवा, मुलांची काळजी घेण्यासाठी मावशी, काका आणि स्वतः संस्थापक अध्यक्षा संज्योत वैद्य यांचं सततचं मार्गदर्शन, यामुळं स्ट्रॉबेरी आज अधिकच कसदार, रसदार बनत चालली आहे आणि पालकांच्या पसंतीस उतरली आहे. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेबरोबरच शारीरिक क्षमतेवर भर देण्यासाठी देशी, परदेशी क्रीडा प्रकार स्कूलमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून शिकवले जातात. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, किरण बेदी, आसावरी जोशी, फिनलँडचे पेट्री लेनोस्कोर्पी, उपेंद्र लिमये आदींनी गौरव केल्यानं स्ट्रॉबेरीच्या प्रगतीचा आलेख उंचावत चाललाय. म्हणूनच आपल्या पाल्याची चिंता सोडा आणि आजच प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत प्रवेश घ्या. प्रवेश प्रक्रिया वेगाने सुरू. अधिक माहितीसाठी माननीय प्राचार्य, strawberry English medium school, B Ed college building, Shubham तारांगणच्या मागे, मुक्काम पोस्ट वडगाव आनंद, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकवीस एकावन्न सत्तेचाळीस आणि ब्याऐंशी शून्य आठ नव्वद एक्क्याऐंशी त्र्याऐंशी.